विद्यार्थी मित्रांनो, Govardhan Shinde Knowledge Bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ओके भामरे बेटा, चला गुड मॉर्निंग झालेला आहे, नमस्कार झालेला आहे. आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा. ओके जयवर्धन, माझं नाव गोवर्धन, तुझं नाव जयवर्धन. चला विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा. क्लास सुरू झालेला आहे. ओके सुमित बेटा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ, हा क्लास क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. खूप सारे विद्यार्थी नवीन आहेत, त्यांना सांगावं लागतं, नाहीतरी मग मध्येच कमेंट करत राहतात क्लास व्हिडिओ क्लिअर दिसत नाही म्हणून. व्हिडिओची क्वालिटी 720p अशी ठेवा, जेणेकरून एकदम क्लिअर व्हिडिओ दिसेल. ओके आदित्य बेटा, चला आता गुड मॉर्निंग वगैरे काही करायचं नाही, उतार्याकडे जाऊया. विद्यार्थी मित्रांनो, या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण उतारा क्रमांक 15 घेणार आहोत. विविध चाचण्यासुद्धा आपण सोडवत आहोत. ज्यांनी चाचण्या सोडवल्या नाहीत त्यांनी आपल्या Govardhan Shinde Knowledge Bridge या चॅनलवर जाऊन त्या ठिकाणी चाचण्या आणि त्यांचे स्पष्टीकरणसुद्धा तुम्ही पाहू शकता. तसेच आपल्या Govardhan Shinde Knowledge Bridge नावाचं ब्लॉगसुद्धा आहे, त्या ठिकाणी सर्व चाचण्या तुम्हाला सोडायला मिळतील. चला विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक 15कडे आता आपण वळणार आहोत. माय विजन नवोदय ॲडमिशन या ग्रुपमध्ये तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर माझ्या 9421486014 या व्हॉट्सअप क्रमांकावर आणि टेलिग्राम क्रमांकावर आपलं पूर्ण नाव, शाळेचं नाव, तालुका, जिल्हा मला वैयक्तिक पाठवावे. विद्यार्थी मित्रांनो, आता आज आपण उतारा क्रमांक 15 पाहणार आहोत. नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न एकदा वाचून घेऊया, पर्याय काळजीपूर्वक वाचून घेऊया, त्यानंतर मग उतारा वाचून प्रश्न सोडवूया. ओके, आता कोणीही कमेंट करणार नाही. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 1 तुमच्यासमोर. वाळवंटी प्रदेशात डॅश डॅश पर्याय आहे. ए पाऊस पडत नाही, बी भरपूर पाऊस पडतो, सी पुरेसा पाऊस पडतो आणि डी फार कमी पाऊस पडतो. आता पहा, 2-3 पर्याय जे आहेत ते थोडेसे कन्फ्यूज करणारे आहेत. आपल्याला भरपूर नॉलेज आहे, ज्ञान आहे, परंतु मग उत्तर काय आहे आपण विचार करत असाल. फक्त प्रश्न डोक्यात ठेवा, उतारा वाचतेवेळी या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळणार आहेत. प्रश्न दुसरा काय आहे पाहूया आपण. वानखेडे बेटा, आत्ताच उत्तरे नको. करवण. ओके, खजुराची झाडे या ठिकाणी होतात. पर्याय ए पर्वतीय प्रदेशात, बी मैदानी प्रदेशात, सी वाळवंटात आणि डी बर्फाळ प्रदेशात.
प्रश्न तिसरा तुमच्यासमोर, सहारा हे वाळवंट आहे. पर्याय ए भारतात, बी आफ्रिकेत, सी अरबमध्ये आणि डी अमेरिकेत. काही विद्यार्थी खूप हुशार आहेत, अजूनही कमेंट त्यांच्या चालूच आहेत. ओके विद्यार्थी मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे करत राहा, अन्यथा तुमचा वेळ विनाकारण वाया जाईल, लक्षात ठेवा. प्रश्न चौथा, पुढीलपैकी गटात न बसणारा पर्याय ओळखा. पहा, अशा पद्धतीचे प्रश्नसुद्धा परीक्षेमध्ये विचारले जातात. पर्याय आहे ए कॅक्टस, बी नारळ, सी खजूर आणि डी काटेरी झुडपे. प्रश्न पाचवा या उतार्यातील शेवटचा प्रश्न आणि शब्दसंपत्तीवर आधारित, तरु या शब्दासाठी उतार्यात आलेला समानार्थी शब्द कोणता? पर्याय ए खजूर, बी पाणी, सी आणि डी झाड. सर दिसत नाही म्हणते अपेक्षा. पहा, उशिरा एकतर उशिरा जॉईन होतात आणि सुरुवातीला सांगितलेलं तुमच्या लक्षात राहत नाही. दररोज आता मी नवीन सांगणार नाही, परंतु विद्यार्थी मित्रांनो दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. क्वालिटी वाढवण्यासाठी उजव्या कोपऱ्यामध्ये वर 3 डॉट असतात किंवा एक सेटिंगचं बटन असतं, त्यावर क्लिक करा. तिथं क्वालिटी नावाचं ऑप्शन येतं, त्यावर क्लिक करा. आता रिपोर्ट क्वालिटी ॲडव्हान्स्डमध्ये शेवटचं ऑप्शन आहे पहा ॲडव्हान्स्ड, त्यावर क्लिक करा आणि 720p अशी क्वालिटी करा, व्हिडिओ एकदम क्लिअर दिसेल. चला, मध्येच आपण असं दुसरं बोलत राहिलं की वेळ जातो. विद्यार्थी मित्रांनो, आता या 5 प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आता आपल्याला उतारा काळजीपूर्वक वाचायचा आहे, मोठ्याने वाचायचा आहे, समजपूर्वक वाचायचा आहे आणि आकलनपूर्वक वाचायचा आहे. आपण जे 5 प्रश्न वाचलेले आहेत त्या 5 प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा वाचायचा आहे. मी उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा उतारा मोठ्याने वाचा. ज्यांना स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे त्यांनी स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, वाळवंट असे एक ठिकाण की जिथे चारही बाजूंनी वाळूच वाळू असते. सर्वांनाच माहीत आहे वाळवंटामध्ये काय असणार, वाळूच असणार. हे ठिकाण उष्ण आणि कोरडे असते. पहा विद्यार्थी मित्रांनो, वाळवंटाचे ठिकाण हे कसे असते, उष्ण असते आणि कोरडे असते. वाळवंटात फारच कमी पाऊस पडतो. पाऊस पडतच नाही असं नाही, परंतु फारच कमी पाऊस पडतो. ह्या गोष्टी लक्षात ठेवा, असे वाक्य खूप महत्त्वाचे असतात. ओके, म्हणून त्या ठिकाणी फारच कमी प्रमाणात झाडे येतात. झाडे असतात परंतु कमी प्रमाणात झाडे असतात. वाळवंटात उगवणाऱ्या कॅक्टस, खजूर आणि काटेरी झुडपे अशा प्रकारच्या वनस्पतीला वाढण्यासाठी पाण्याची अधिक आवश्यकता नसते आणि म्हणून अशा प्रकारची वनस्पती त्या ठिकाणी येतात.
वाळवंटामध्ये कॅक्टस नावाचं काटेरी वनस्पती आहे, खजूर आहे, काटेरी झुडपे आहेत. अशा प्रकारच्या ज्या वनस्पती आहेत, ज्या वनस्पतींना पाण्याची आवश्यकता थोडी कमी असते आणि म्हणून अशा वनस्पती आपल्याला पाहायला मिळतात. सहारा हे जगातील सर्वात मोठे वाळवंट आहे. आपल्याला माहीत आहे सहारा हे वाळवंट जगातील सर्वात मोठे आहे. ते कुठे आहे? ते संपूर्ण उत्तर आफ्रिकेत पसरलेले आहे. आफ्रिका सर मला दिसत नाही. ओके, स्पष्ट दिसत नाही. विद्यार्थी मित्रांनो, क्वालिटी वाढवा. क्वालिटी वाढवण्यासाठी उजव्या कोपऱ्यामध्ये वर 3 डॉट आहेत किंवा एक सेटिंगचं चिन्ह आहे, त्यावर क्लिक करा. क्वालिटी नावाचं ऑप्शन येतं आणि मग नंतर ॲटो रेकमेंडेड, त्यानंतर हायर पिक्चर क्वालिटी दुसरं ऑप्शन, तिसरं ऑप्शन डाटा सेवर आणि चौथं ऑप्शन ॲडव्हान्स्ड आहे. ॲडव्हान्स्डवर क्लिक करा. तिथं 720p, 480p अशी क्वालिटी आहे. तुम्हाला जी योग्य वाटते ती ठेवा. शक्यतो 720p ठेवा, जेणेकरून व्हिडिओ क्लिअर दिसेल. घोरपडे बेटा. ओके, चला पुढे जाऊया. हे वाळवंट सहारा हे वाळवंट उत्तर आफ्रिकेत पसरलेले आहे. अरबचे वाळवंटही फार मोठे आहे. पहा, सहारासारखेच आहे परंतु सहारापेक्षा मोठे नाही. भारतातही राजस्थानमध्ये थर नावाचे वाळवंट आहे. पहा, भारतामध्ये सुद्धा भारतातलं सर्वात मोठं वाळवंट विचारलं तर तुम्हाला थर सांगता येईल, परंतु जगातील सर्वात मोठे वाळवंट सहारा आहे. वाळवंटातील जीवन फार कठीण असते. वाळवंटात दिवसा फार उष्णता तर रात्री फार थंडी असते. ओके, अपेक्षा बेटा. चला पुढे जाऊया विद्यार्थी मित्रांनो. उतार्याकडे. मी जेव्हा उतारा वाचत असतो ना तेव्हा लक्ष द्या, या पद्धतीने तुम्हाला वाचायचं आहे. मी काय परीक्षेमध्ये उतारा वाचण्यासाठी येऊ शकणार नाही. ओके, आणि म्हणून मी ज्या पद्धतीने वाचण्याचा प्रयत्न करत आहे त्या पद्धतीने तुम्ही प्रयत्न करा. तुम्ही स्वतःला उतारा समजून सांगत चला, प्रत्येक शब्द ना शब्द स्वतःला ओके, प्रश्न पहिला पाहू. बरेच विद्यार्थ्यांनी उत्तर द्यायला सुरू केलेले आहे. प्रश्न पहिला, वाळवंटी प्रदेशात पर्याय ए पाऊस पडत नाही, बी भरपूर पाऊस पडतो, सी पुरेसा पाऊस पडतो आणि डी फारच फार कमी पाऊस पडतो. ओके, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत. Shruti, Ganesh, okay, Shreyashi, Shreya, okay, Ranveer, Anuja, Shrija, Siddhi, Tanaya का, okay, Rohan, Aditi Jaware, very good बेटा, आयुष, सुमित, व्हेरी गुड. चला वाघ, ओम, महानुळे, ओम, चला व्हेरी गुड बेटा, आर्यन, अतुल्य, प्रेम, खूप सारे विद्यार्थी आहेत, त्यांचे नाव खूप वेगाने जात आहेत.
तेजस, ओके, अपेक्षा, अमेय, समर्थ, शौर्य, अतुल्य, निखिल, उमंग, शरण्या आहे का? चला जय, सिद्धी, ओके, प्रणव, व्हेरी गुड. काही विद्यार्थी तिसरी चौथीचे आहेत, त्यांना कमेंट करायला थोडंसं वेळ लागतो, हरकत नाही. तुम्हीसुद्धा या मुलांप्रमाणे कमेंट फास्ट करायला शिकून जाल. ओके, माया, सिद्धी, गणेश, शरण्या आहे. चला रिद्धी, सिद्धी, राहुल, ओके, श्री काय म्हणत आहे, प्रश्न करता आहे की करता आहे की काय आहे खोडके बेटा, इतर कमेंट काही नको. चला विनोद, ओके, प्रणिता. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पाहूया. अगदी बरोबर सर, श्रुती कदम. चला व्हेरी गुड. वाळवंटी प्रदेशात पाऊस पडत नाही का? पाऊस पडतो. भरपूर पाऊस पडतो का? नाही. पुरेसा पाऊस पडतो असं काही म्हटलं नाही, परंतु फार कमी पाऊस पडतो असा उतार्यात उल्लेख आहे. पुरेसा पाऊस पडतो हे सुद्धा उत्तर बरोबर असू शकतं, परंतु उतार्यात तसा उल्लेख नाही. उतार्याने काय सांगितलं हे खूप महत्त्वाचं असतं आणि म्हणून पर्याय क्रमांक डी किंवा 4 हे उत्तर अगदी बरोबर आहे. प्रश्न दुसरा तुमच्यासमोर, खजुराची झाडे या ठिकाणी, एक मिनिट, या ठिकाणी होतात. कोणत्या ठिकाणी होतात? ए पर्वतीय प्रदेशात, बी मैदानी प्रदेशात, सी वाळवंटात आणि डी बर्फाळ प्रदेशात. चला गुट्टे बेटा, इतर इमोजी नको, बालासाहेब वगैरे, सानप का काय नाव. चला आदिती, व्हेरी गुड. आदिती लोकरे आहे, आदिती जावरे आहे, शरण्या, उमंग, ओम. चला सर मी नंतर काय म्हणते तास करते. ओके, काही विद्यार्थ्यांची शाळा असते लवकर म्हणून ते नंतर क्लास करतात, हरकत नाही. ओके, राहुल, प्रणव, गौरव, शरण्या. चला विद्यार्थी मित्रांनो, या क्लासची लिंक आपण इतर विद्यार्थ्यांपर्यंत सुद्धा पाठवत चला तुमच्या वर्गातील, कारण हा मोफत क्लास आहे, इतरांचा सुद्धा फायदा व्हावा. चला प्रणव देशमुख, शरण्या वानखेडे, शिवम, अतुल्य, चला श्रेयश, व्हेरी गुड, खांडरे, राठोड. चला कुणाल आहे का? संस्कार, ठीक आहे. चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक 3 म्हणत आहेत. ओके, खजुराची झाडे या ठिकाणी होतात. कोणत्या पर्वतीय प्रदेशात सांगितलेलं आहे का? नाही. मैदानी प्रदेशात नाही, वाळवंटात होय, बर्फाळ प्रदेशात नाही, म्हणून पर्याय क्रमांक 3 किंवा सी हे उत्तर अगदी बरोबर. प्रश्न तिसरा तुमच्यासमोर, सहारा हे वाळवंट आहे कुठे? ए पर्याय भारतात, बी आफ्रिकेत, सी अरबमध्ये आणि डी अमेरिकेत.
खूप सोपा प्रश्न आहे. चला, विद्यार्थ्यांची उत्तरं वेगाने येत आहेत. प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही, परंतु तुमचं एखाद्या वेळेस नाव आलं तर लकीली समजा. चला, ओके. सोमनाथ, ईश्वरी, गौरव, श्रीजा, श्रेयश, अतुल्य, जय, रणवीर, व्हेरी गुड बेटा. चला, गौरव, जयदीप, प्राची, शरण्या, युवराज, युवराज दिसला नाही आज. चला, गौरव, आर्या, गायके, आयुष, चला, राजवीर, रणवीर, आर्या, समीक्षा, भागवत, बका भगत, चला, अथर्व, व्हेरी गुड, कोमल, ओम, प्रेम, ओके. चला, अमेय, व्हेरी गुड. खूप सारे वेगाने तुमचे कमेंट येत आहेत. चला विद्यार्थी मित्रांनो, उमंग, अदिती, अदिती जावरे, व्हेरी गुड बेटा. चला, मेश्राम, बरेच कोण आहे हा? अदिती इंगळे बेटा, इमोजी नको. प्रश्न क्रमांक जसं बाकीचे विद्यार्थी लिहित आहेत ना, आपलं नाव, प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तराकडे जाणार आहोत आपण. सहारा हे वाळवंट कुठे आहे? भारतात आहे का नाही? भारतात थरचे वाळवंट आहे. आफ्रिकेत? हो, आफ्रिकेत आहे. अरबमध्ये नाही, अमेरिकेत नाही. आणि म्हणून तसं तर उत्तर अमेरिकेत, आफ्रिकेत पाहिजे होतं, परंतु तसा उल्लेख नाही, परंतु आफ्रिकेचा उल्लेख आहे, म्हणून पर्याय क्रमांक बी किंवा 2 हे उत्तर अगदी बरोबर. ज्या विद्यार्थ्याने पर्याय क्रमांक बी किंवा 2 हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. प्रश्न चौथा तुमच्यासमोर. पुढीलपैकी गटात न बसणारा पर्याय ओळखा. पर्याय ए कॅक्टस, बी नारळ, सी खजूर आणि डी काटेरी झुडपे. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. सुरनर, चला, ईश्वरी, गणेश, स्वीटी, स्वीटी काय नाव लक्षात नाही आलं, आरुष, संस्कार, ओम नारायण चेके, प्राची, चला वानखेडे, जागृती, प्रणिता, आदिती, लोकरे आणि जावरे, व्हेरी गुड. चला दिव्या, ओम, श्रद्धा, अर्णव, वेदांत, अथर्व, चला उमंग, अदिती. काही विद्यार्थी सांगूनही इमोजी टाकत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, असं नका करू, सांगितल्याप्रमाणे करत चला. आणि एवढ्या वेळामध्ये तुम्ही तुमचं प्रश्न उत्तर वहीमध्ये लिहून पण घेत चला. आता लिहिणं शक्य झालं नाही तर तुम्ही नंतर त्याच लिंकवर क्लिक करा, तो व्हिडिओ यूट्यूबला अपलोड राहणार आहे आणि पुन्हा तुम्हाला हा व्हिडिओ परत एकदा अभ्यास करता येतो, प्रश्न नंतर लिहून घेता येतात. चला उमंग, वेदांत, रणवीर, राजवीर, ओके, 7th A, ठीक आहे. चला मुक्ता, उमंग, श्रीजा, ओवी, श्रीवल्ली, आर्या, व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत आणि अगदी बरोबर आहे. पुढीलपैकी गटात न बसणारा शब्द कोणता? नारळ. कारण त्याचं कारण पण सांगणार आहे, स्पष्टीकरण सांगणार आहे. कॅक्टस, खजूर आणि काटेरी झुडपे हे वाळवंटी प्रदेशात येतात, ज्यांना कमी पाणी लागतं, परंतु नारळ हे जास्त पाण्याचं फळ आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. काही विद्यार्थ्यांनी काय जय बेटा एक पर्याय लिहिलेला आहे, काही विद्यार्थी झेड पण लिहिलेले आहेत, चुकून झेड झालेला असेल. ओके, गौरव, अर्णव, मोनाली, श्री शर्वरी ना. ओके, चला प्रश्न पुढचा शेवटचा शब्दसंपत्तीवर आधारित हा प्रश्न आहे. प्रश्न पाचवा, तरू या शब्दासाठी उतार्यात आलेला समानार्थी शब्द कोणता? पर्याय ए खजूर, बी पाणी, सी वृक्ष आणि डी झाड. चला सिद्धी, सुमित, कन्फ्यूज करणारा प्रश्न आहे. श्रुती कदम, ओके, सिद्धी, तन्मय, अथर्व. प्रश्न क्रमांक 5 चे उत्तर शरण्या 5ला डी म्हणत आहे. ओके, अपूर्वा, संस्कार, ओके, ए म्हणत आहे, खजूर म्हणत आहे. ओके, काही विद्यार्थी पर्याय क्रमांक 1 म्हणत आहे. प्रेरणा, शरण्या, ओके, आर्यन, श्रीजा काय म्हणत आहे? चला राहुल. काही विद्यार्थी डी आणि सी या दोनमध्ये कन्फ्यूज आहेत. जागृती, ओके, दिव्या, अथर्व, अतुल्य, रणवीर, प्राची, उमंग, अदिती. ओके, चला मी प्रश्न काळजीपूर्वक समजून घ्या. उतारा तुम्ही काळजीपूर्वक वाचला असेल तरच उत्तर येतं, लक्षात ठेवा. काही विद्यार्थी 1 म्हणत आहेत. बघा योग्य उत्तर पाहूया आपण लगेच. तरू, तरू म्हणजे वृक्ष, झाड हे आपल्याला माहीत आहे. समानार्थी शब्द, समानार्थी शब्द संपत्ती वाढवा बेटा. ओके, या शब्दासाठी उतार्यात आलेला, पहा हा शब्द खूप महत्त्वाचा आहे, उतार्यात पाहिजे तो शब्द. तरू या शब्दासाठी आलेला समानार्थी शब्द. पहा असे काही शब्द प्रश्नामधले हे शब्द खूप महत्त्वाचे असतात, याकडे आपण दुर्लक्ष करतो आणि नेमकं आपलं इथंच चुकतं. आणि म्हणून बरेच विद्यार्थी काय करतात, सर माझा खूप सोपा प्रश्न चुकला म्हणतात, परंतु सोपा प्रश्न चुकणे म्हणजे सिल्ली मिस्टेक अशी करायची नाही. प्रश्न काळजीपूर्वक वाचायचा आहे. तरू म्हणजे वृक्ष किंवा झाड. आता तुम्हाला मी परत उतारा दाखवतो. यासाठी कोणता शब्द उतार्यात आलेला आहे, वृक्ष आलेला आहे का झाड आलेला आहे? ओके, आपण पाहूया वृक्ष किंवा झाड हा शब्द कुठे आहे का. पहा इथं आहे झाडे हा शब्द आपल्याला दिसत आहे. ओके, आता वृक्ष कुठं आहे का पाहूया. ओके, वृक्ष हा शब्द कुठंही ओके, पर्याय क्रमांक, चला प्रश्न क्रमांक 5चे उत्तर पर्याय क्रमांक डी. वृक्ष हा शब्द उतार्यात आलेला नाही. पाणी म्हणजे तरू नाही, खजूर म्हणजे तरू नाही, आणि म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक डी किंवा 4 हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी किंवा 4 हे उत्तर निवडलेलं आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, 250 275 पेक्षा जास्त विद्यार्थी आहेत, परंतु लाईक मात्र कमी दिसत आहेत. लाईक करत चला. ओके, लाईक कसं करायचं? लाईव्ह चॅटचे कट करायचं, त्या ठिकाणी लाईकचं बटन आहे, लाईक थंब, त्यावर क्लिक करा. आणि जे विद्यार्थ्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला लाईव्हची लिंक किंवा व्हिडिओ अपलोड केलेलीची लिंक सर्वात अगोदर मिळेल. आणि पुढे बेल आयकॉन आहे, बेल आयकॉनला टिक करा, क्लिक करा आणि ऑलवर टिक करा. ओके, जेणेकरून कुठलीही लिंक असेल ती सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. Good bye, have a nice day.